हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आपण ह्याच्या आधीचे सगळ्या ब्लॉग पाहिले असेल, तिरुपतीचे आहेत. तर ना आता आज मी तुम्हाला सांगणार आहे तिरुपतीमध्ये लॉकरची सुविधा कशी आहे. म्हणजे वरती ना तिरुपतीमध्ये संस्थेचे रूम आहेत सगळे, तुम्हाला प्रायव्हेट रूम मिळणार नाहीत. आणि जर संस्थेचे रूम नाही मिळाले तर एवढं सामान घेऊन वगैरे कुठे फिरत बसणार, तर त्यासाठी ना त्यांनी लॉकरची सुविधाही दिलेली आहेत. म्हणजे जिथे फक्त सामान तुम्ही लॉकरमध्ये ठेवू शकता आणि त्यांचं हॉल झोपण्यासाठी असतं. तर ह्याची थोडीफार माहिती जेवढी मला माहिती आहे ना तेवढी मी तुम्हाला या व्लॉगमध्ये देणार आहे. तर आपण सर्व जाणता की या कलियुगात ना आपल्या भक्तांच्या रक्षणार्थ श्रीमन नारायण तिरुमल्ला तिरुपती नावे व्यंकटेश्वर आणि श्री बालाजीच्या नावाने अवतरलेले आहेत. श्री तिरुपती बालाजी यांचे समस्त भारत देशातून दररोज हजारो भाविक इथे दर्शनाला येत असतात. तर चला जाणून घेऊया आपण इथल्या लॉकर सुविधांबद्दल. ज्यावेळी आम्ही तिरुपतीवरून तिरुमलाला गेलो ना, तर तिथे आम्हाला गेल्या गेल्या कळालं की 1-1.5 वर्षातच त्यांचे रूम जे सर्व्हिस आहे ते चेंजेस झालेले आहेत बुकिंग करायचे. तर आम्ही 2 वाजता पोचल्यावर कळलं आम्हाला की आम्हाला आता तिथे रूम मिळणार नाही, म्हणजे वरती तिरुमलाला, म्हणून आम्हाला तिरुमलावरून परत तिरुपतीला यावं लागलं. पण त्याआधी ना आम्ही काही सुविधा आहेत का तिथे बघितले. मी एक शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेली, जिथे बस डेपो आहे, बस डेपोच्या समोरच एक लॉकर सुविधाही तिकडे होती. तर तिरुमलामध्ये मोफत लॉकर सुविधा उपलब्ध आहे. येथे भाविकांना आपले सामान सुरक्षित ठेवता येते आणि अनेक ठिकाणी लॉकर उपलब्ध आहेत, ज्यात विष्णू निवासातील लॉकर आणि काही विशिष्ट हॉलमध्ये लॉकरचाही समावेश आहे. जर आपण इलेक्ट्रिक वस्तू किंवा इतर सामान सुरक्षित ठेवायचं असेल तर त्यासाठीही विशेष काउंटर तेथील केलेले आहे. तिथे आपल्याला पावतीच्या बदल्यात वस्तू जमा कराव्या लागतात. तर दुसरी गोष्ट आहे, इथे ना माधव निलायम म्हणून आहे, हा रस्ता आहे तिकडे जाण्याचा. तर त्या साईडलाही लॉकर सुविधा आहेत. हे पाहू शकता किती भाविक चाललेले आहेत. तुम्ही ना सामान लॉकरमध्ये ठेवून बाहेर कुठेही फिरू शकता, म्हणजे रूम अवेलेबल होत नाही तोपर्यंत. आणि जर रूम अवेलेबल नाही झाले ना तर त्यांचेच हॉल आहेत तिथे, तर ते हॉलमध्येही तुम्ही तात्पुरतं झोपू शकता. कारण आपल्याकडे जेव्हा आपण कुठे बाहेर जातो ना त्यावेळी सतरंजी नाही सॉरी चादर वगैरे ठेवतो, पण त्यांचा अंथरायला चटई वगैरे असते. तर तिरुमलामध्ये विविध ठिकाणी मोफत लॉकर सुविधा उपलब्ध आहेत. या सुविधा भाविकांना त्यांचे सामान सुरक्षित ठेवण्यासाठी मदत करतात. विष्णू निवाससारख्या ठिकाणी लॉकरची सुविधा आहे, जिथे भाविक आपले सामान सुरक्षित ठेवू शकतात. इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि लेदरच्या वस्तू जसे बेल्ट, वॉलेट मंदिरामध्ये आणण्यास मनाई आहे, मोबाईलही आणण्यास मनाई आहे. त्यामुळे त्यांना लॉकरमध्ये किंवा विशेष डिपॉझिट काउंटरमध्ये त्यांना जमा करता येतात. तुमच्या सोयीनुसार लॉकर तुम्ही शोधू शकता. तुमचे सामान लॉकरमध्ये सुरक्षित ठेवायचे, लॉकरची चावी मात्र व्यवस्थित सांभाळायची आणि दर्शन झाल्यानंतर लॉकर उघडून तुमचे सामान परत घेऊ शकतो. आता ही झाली लॉकरची माहिती. आता थोडीशी इतर माहिती मी तुम्हाला देते. लॉकर आणि डॉमिनेटरी सुविधा विष्णू निवास येथे उपलब्ध केलेली आहे, जिथे तुम्ही दर्शन पूर्ण होईपर्यंत आराम करू शकता. म्हणजे तुम्ही लॉकरमध्ये सामान ठेवून आराम करू शकता. आणि सुरक्षितता बघितलं तर मंदिरामध्ये कोणत्याही प्रकारच्या लेदरच्या वस्तू नेण्यात परवानगी नाही आहे, त्यामुळे लॉकरमध्येच तुम्हाला हे ठेवावे लागतील. आणि इतर सुविधा बोला तर मोफत निवासासाठी ॲकोमोडेशन सेंटर रिसेप्शन ऑफिसशी संपर्क साधू शकता. जर तुम्हाला ॲकोमोडेशनचं सेंट्रल रिसेप्शन तिथे कोणालाही विचारलात ना तरी तुम्हाला तिथे सांगतील. तर हे आहे लॉकरची सुविधा. जर तुम्ही कधी गेलात तर तुम्हाला रूम नाही मिळाले तर तुम्ही लॉकर अवेलेबल आहेत, बऱ्याच ठिकाणी आहे. तुम्ही फक्त तिथे इन्क्वायरी केलात ना तर तुम्हाला कोणीही सांगेल. तुमचं सामान सेफ राहील आणि त्याच्यानंतर सामान सेफ झाल्यानंतर तुम्ही फिरू शकता, दर्शन घेऊ शकता. आणि ते झाल्यानंतर तुम्ही येऊन जर रूम अरेंज झाली तर तुम्ही सामान घेऊ शकता, नाहीच तर तुम्ही तिथे चटई टाकून चादर वगैरे घेऊन पडून आरामही घेऊ शकता. तर इथे ना असे असे फ्री लॉकर्सचे हे लावलेले असतात, म्हणजे मुक्त लॉकर उपलब्ध, पैसे घेत नाहीत, फक्त त्यांना पावती त्यांची देतात ना, ती पावती आणि चावी अशी सांभाळून ठेवायची असते. तर चला, आम्ही काय केलेलं हे तुम्हाला व्लॉगमध्ये कळलेलंच आहे. आमचे माणसंही जास्त होती, सामानही खूप होता आमचा, त्याच्यामुळे आम्ही परत तिरुमलावरून तिरुपतीला आलेलो. तिरुपतीला प्रायव्हेट रूम बुक केली, जी आम्हाला 1,500पर्यंत पर रूम पडलेली. तर ही व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे ट्रॅव्हल्स व्लॉग किंवा फॅमिली व्लॉग, रेसिपीजचे व्लॉग तुम्हाला आधी येतील. तर चला, बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळ्यांनी. आणि हां, कमेंट्स करायला विसरू नका, कारण तुमच्या कमेंट्समुळेच मला प्रोत्साहन मिळतं. काही निगेटिव्ह असतात कमेंट्स, काही चांगले असतात, निगेटिव्ह असतात तर ठीक आहे, ज्यांची त्यांची मर्जी असते ती. पण जर तुमचे कमेंट्स चांगले आले तर थोडं मला प्रोत्साहन भेटेल आणि ट्रॅव्हल ब्लॉग टाकायचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करेल. जिथे जिथे मी भेट देईल ना तिथे तिथे ते ब्लॉग सविस्तर टाकायचा मी प्रयत्न करेल. तर हे मोफत लॉकर सुविधा कशी होती हे कमेंट्समध्ये सांगा आणि जे कोणी पिकनिक अरेंज करत असेल तर हे मी टाकते ना ते व्हिडिओ नक्की बघा. सगळं फ्री दर्शन किंवा 300 रुपयाचं दर्शनापासून CRO ऑफिसची माहिती वगैरे सगळं मी ह्याच्यामध्ये माझ्या आधीच्या ब्लॉगमध्ये मी दिलेलं आहे. हे फक्त व्हिडिओ आहे ह्याची लॉकर व्हिडिओची, मोफत लॉकर व्हिडिओ, जर रूम अवेलेबल झाले नाही तर. तर चला, बाय, टेक केअर, काळजी घ्या.